नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत चिवळीचं बेसन हे कसं बनवायचं ते बघूया. उन्हाळ्यामध्ये चिवळी भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध असते आणि ही चिवळीचे पदार्थ आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे चिवळीचं बेसन. ते कसं करायचं हे बघूया. तर चला, आपल्याला इथे चिवळीचं बेसन करायसाठी इथे मी चिवळी घेतलेली आहे. चिवळी छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायचं याला. इथे कांदा घेतलेला आहे, कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्हाला जेवढे आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आणि लसूण घेतला आहे, लसूण पण आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे आपण बेसन घेतलेलं आहे, कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे आणि याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकून दिलेली आहे आपण. आपली जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला कांदा आणि मिरच्या टाकून द्यायचं आहे. मिरच्या टाकून द्यायच्या आहे आता आणि याला छान परतून घ्यायचं आपल्याला छान. आता याला छान गुलाबी होतपर्यंत छान शिजू द्यायचं आहे कांदा आणि मिरची. याच्यामध्ये आता आपण लसूण टाकून द्यायचं आहे. मी लसूण कुटून घेतलेला आहे. आता यालाही परतून घ्यायचं. आपला कांदा हा छान गुलाबी झालेला आहे हलकासा. याच्यामध्ये आता हळद टाकून द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चिवळीची भाजी टाकून द्यायची आहे चिरलेली. आणि याला छान परतून घ्यायची. आपण हे छान परतवलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या अंदाजानुसार आणि छान पुन्हा परतून घ्यायचं एकदा. आणि याला आपण छान झाकण झाकून द्यायचं आहे आणि छान दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. यावर आपण झाकण झाकून द्यायचं आणि याला छान 5 मिनिटं दणदणीत वाफ काढून घ्यायचं. आपण छान पाण्याने भिजून घ्यायचं आहे. छान याला गुठळ्या न होता आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. मी भिजून घेते. बेसन पीठ छान भिजून घेतलं आहे, गुठळ्या न होता बघू शकता तुम्ही, असं भिजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे बेसन पीठ या शिजलेल्या भाजीमध्ये हे बेसन पीठ टाकून द्यायचं आहे. हे सारण बेसनचं आणि छान परतून घ्यायचं आहे.
आपण इथे जेव्हा बेसन टाकतो तेव्हा गॅस मोठा करायचा आपल्याला आणि छान परतून घ्यायचं आहे. आपण परतून घेतलं आहे. यावर आता आपण झाकण झाकून द्यायचं आणि छान 5 मिनिटं दणदणीत वाफ काढून घ्यायची. मी जाळ कमी केलेला आहे. आपले 5-6 मिनिटं झालेले आहे. आपण बघूया आपलं चिवळीचं बेसन शिजलं की नाही ते. बघू शकता आपलं छान बेसन शिजलेलं आहे, छान दणदणीत वाफ आली आहे. याला छान परतून घ्यायचं मस्त. अशा तऱ्हेने तयार झालेले आपलं चिवळीचं बेसन झटपट होते आणि खायला खूप tasty वाटते आणि पौष्टिकही आहे. हे बेसन तुम्ही पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. त्यासोबत थोडासा कांदा घ्यायचा, मिरची घ्यायची किंवा लोणचं. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.